आज तुमचंही घर माझ्या घरासारखं सजणार आहे आणि ऑफकोर्स तेही स्वस्तामध्ये. तर चला मग एक एक करून सगळे प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिलं हे आर्टिफिशियल प्लांट. माझ्याकडे रिअल प्लांट खूप आहेत, पण काही ठिकाणी आपण रिअल प्लांट ठेवू शकत नाही म्हणून आर्टिफिशियल प्लांट लागतात. पण ते चांगल्या क्वालिटीचे असले ना, म्हणजे लांबून बघितल्यावर रिअल दिसतील असे असले तरच ठेवण्यात मजा आहे. आणि त्यातल्या त्यात ते स्वस्तात असले तर मग काही विचारूच नका. हे तिघही खूप छान क्वालिटीचे आहेत आणि यांची प्राइस पण अफोर्डेबल आहे. आणि जे मिडलला हँगिंग प्लांट दाखवलं ना, ते तर माझं फेवरेट, म्हणजे माझ्याकडे दोन झालेत तसे. आर्टिफिशियल प्लांट झाल्यानंतर आर्टिफिशियल फ्लॉवर देखील हवाच का नाही? हा बघा, कॉम्बिनेशन किती छान आहे आणि याला ठेवण्यासाठी मी तुमच्यासाठी वासे पण घेऊन आलेली आहे, जो एकदम युनिक असा आणि छान दिसतो. खूप छान क्वालिटीचा आहे. सेट ऑफ 5 मध्ये हे कुशन कव्हर आहे. यांचं फॅब्रिक मस्त असं सॉफ्ट आहे. यांच्या लिंक्स तुम्हाला हव्या असतील ना आणि इंस्टाग्रामवर रील बघत असाल तर मला कमेंट करा, डीएममध्ये सगळ्यांच्या लिंक शेअर करते. आणि जर तुम्ही शॉर्ट्स बघत असाल तर मी आता लेटेस्ट एक कम्युनिटी पोस्ट करेल, त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या लिंक्स मिळून जातील. आणि वर कोपऱ्यात ॲफिलेटमध्ये सगळे प्रोडक्ट टॅग देखील केलेले आहेत. तर चला आता हे मस्त असं शेल्फ लायनर जे मला खरंच अफोर्डेबल प्राइसमध्ये मिळालेलं आहे आणि ह्या फ्रेम्स तर इतक्या सुंदर दिसतात ना. जर तुम्ही माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल मी कशा पद्धतीने यांच्या मदतीने माझं घर डेकोर केलेलं आहे. आणि नसेल बघत तर मला फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि लास्टला हा क्यूट असा बर्डचा सेट घराच्या कुठल्याही कोपऱ्यात ठेवला ना तुम्ही तरीही तेवढी जागा खूप सुंदर दिसायला लागेल. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.